सियाने दीर्घ श्वास घेत आधी स्वतःला शांत केलं आणि सर्वात पहिला तिच्या कपाळावरचा घाम पुसत चेहरा नॉर्मल केला. त्याच्या समोर तिला उगाच कमजोर पडायचं नव्हतं. खूप हिंमत करून तिने आत पाऊल टाकलं. तसा सर्वात पहिला तर त्या रूममधला फ्रेशनरचा वासच तिला वेडावून गेला आणि तिने समाधानाने डोळे मिटत तो सुगंध तिच्या श्वासात भरला. आणि जसे तिने डोळे उघडले, तिची नजर थेट समोर त्याच्या चेअरवर बसून काम करणाऱ्या तिच्या खडूस राक्षसावर गेली आणि इथे हिचे पाय जागीच स्तब्ध झाले आणि हृदय त्याला पाहूनच धडधडू लागलं. ह्या क्षणी तरी तिच्यासाठी तिच्या घड्याळाचा काटा तिथेच थांबलेला, कारण आज तर समोर बसलेला तिचा राक्षस अक्षरशः कहर ढाळत होता. व्हाईट कलरच्या शर्टवर त्याची ती गंभीर मुद्रा अगदी एका तेजस्वी तपस्वी सारखी भासली तिला. एकदम एकाग्र आणि तल्लीन होऊन तो त्याच्या कामात गुंतलेला. त्यात साहेब हाताचे स्लीव्ज फोल्ड करून आणि शर्टची वरची दोन बटणं उघडून एकदम कूल अंदाजात बसलेले. गळ्यातला टायही वैतागून लूज केलेला त्याने, पण या मेसी लुकमध्ये तर तो अजूनच राजबिंडा दिसत होता. त्याला बघून नेहमीप्रमाणे सिया आजही तिची राहिलीच नाही. त्याची ती भारदस्त पर्सनॅलिटी आणि जबरदस्त ऑराच त्या रूममध्येही अशी काय पॉझिटिव्ह एनर्जी व्यापून गेलेला की फक्त त्याच्या समोर असण्यानेही तिला ती खूपच सिक्युअर वाटली. ती तर त्याच्यात इतकी हरवलेली की तो काम करता करता हळूच गालात हसला हेही तिला कळालं नाही. तिच्या येण्याची चाहूल तर तिच्या वाढलेल्या श्वासांनीच त्याला मगाशीच दिलेली. पण का कोणास नेहमी मुलींच्या पाहण्याने जिथे त्याला काडी मात्र फरक पडायचा नाही, तिथे तिच्या पाहण्याने त्याचं हृदयही धडधडायला लागलेलं. एक वेगळीच सुखावणारी फीलिंग येत होती त्याला. I know I am a damn handsome. अग्नेयचा भारदस्त आवाज त्या रूममध्ये घुमताच सियाची तंद्री तुटली आणि तो काय बोलला हे समजताच तिने ओशाळून लगेच नजर फिरवली. सिया, मूर्ख, अगं प्रत्येक टाईमला अशी कशी त्यांच्याकडे पाहत बसतेस? बघ आता काय विचार करतील ते. सियाने मनातच जीभ चावत स्वतःच्या डोक्यात टपली मारत स्वतःलाच रागे भरलं. पण मी मी तरी काय करू? ते इतके हँडसम आहेत की माझी त्यांच्यावरची नजर हटतच नाही.
खरंच देवाने बनवलेली सर्वात सुंदर शिल्पकृती आहेत ते. सियाची नजर परत इकडे तिकडे बघत त्याच्यावर येताच तो तिच्याकडेच एकटक पाहताना दिसला तिला. तसंही ते सियाच्या पोटात गोळाच आला आणि तिने पटकन नजर फिरवली. त्याची ही वेडावणारी नजरच तर तिला सहन व्हायची नाही ना, आणि कशी होणार? साहेबांची नजरच तितकी कातील होती की थेट हृदयाला जाऊन भिडायची. हम्म काही लोकांना स्वतःबद्दल खूप मोठा गैरसमज असतो. सियानेही त्याची नजर हटवायला त्याला हळूच उत्तर देताच त्याने त्याची नजर अजूनच तीक्ष्ण करत तिच्यावर रोखली. अगं वेडे, तू प्रयत्न करूनही त्याला तुझ्यावरची नजर हटवायला मजबूर नाही करू शकत, कारण तू त्याचं प्रेम नाहीस तर वेड आहेस वेड. तिने त्याला डिवचूनही तो काहीच बोलला नाही, कारण सध्या तो त्या अबोली कलरच्या ड्रेसमध्ये उठून दिसणारी तिची ही नाजूक कांती बघून नव्याने तिच्या प्रेमात पडलेला. तिचं हे साधं राहणीमान, त्या लांबसडक केसांची वेणी आणि कपाळावर छोटीशी टिकली, बस हेच तर खरं सौंदर्य होतं तिचं, ज्याने ह्या राक्षसाच्याही हृदयाला धडधडायला भाग पाडलेलं. What do you mean? म्हणजे मी मी हँडसम नाही दिसत असं बोलायचं आहे का तुला? अग्नेय बोलतच चेअरवरून उठताच इथे सियाचे धाबे दणाणले. त्याची नजर हटवायला ती त्याला डिवचायला तर गेली, पण आता तिच्याच अंगाशी येताना दिसत होतं तिला. मी मी असं कुठे म्हटलं? तुम्ही तुम्ही मला का बोलवलेलं? म्हणजे काही काम होतं का? त्याच्यातला राक्षस जागा व्हायच्या आतच सियाने पटकन विषय बदलला, नाहीतर ह्या राक्षसाची सटकली तर तो तिला खाऊन टाकायलाही कमी करायचा नाही. No, first answer to my question. Me handsome नाही आहे का? तिच्या तोंडून स्वतःची स्तुती ऐकण्यासाठी खूप अधीर झालेला तो, आणि त्या एक्साइटमेंटमध्येच तो तिच्या अगदी समोर आलेला. अ अहो, पण तो समोर येताच सिया अडखळत दोन पावलं मागे झाली. हम्म, ऐकतोय, पण तिच्या त्या अहोवर जीव अजूनच बेभान व्हायचा त्याचा, हे तिला कुठे माहीत ना.
ते ते का बोलवलेलं सांगा ना. सियाला तर आत्ता त्याची तिच्यावरची नजरच काही केल्या सहन होईना. ती नजर झुकवून हातात तिचा दुपट्टा चुरगळत शांत उभी होती. हम्म, म्हणजे मी हँडसम नाही तर? अग्नेय हताश सुस्कारा सोडत मागे होणार की तोच, अहो मी मी असं कुठे म्हटलं? ती गडबडून पटकन त्याचा हात पकडते. तसं त्याच्या ओठांवर न दिसणारं हसू पसरलं. किती हक्काने अडवलेलं तिने त्याला. मग हँडसम आहे ना? तो त्या शब्दाला चिकटून बसलेला बघून सियाने आता वैतागतच त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे हा राक्षस ऐकूनच शांत बसणार आहे का? आणि स्वतःच खरं करण्यासाठी किती तो आटापिटा ह्या माणसाचा, खडूस कुठचा. सियाला तर त्याला उत्तर द्यायच्या विचारानेच अवघडून आलेलं. मनात बोलून झालं असेल तर अजूनही मी वाट पाहतोय. अग्नेयच्या परत टोकण्यावर सिया चांगलीच चिडली. हो हो आहात तुम्ही हँडसम, ते पण खूप. आत्ता तरी खुश? सियाच्या तोंडून जबरदस्ती का असेना पण स्वतःची स्तुती ऐकून अग्नेयला आज पहिल्यांदा स्वतःच्या दिसण्याचा गर्व झाला असेल. तुम्ही मला हे विचारायला बोलावलेलं का? आत्ता मात्र सिया बेबी त्यांच्या कॅरेक्टरमध्ये येऊ लागलेल्या. जर त्याने खरंच ह्यासाठी बोलवलं असतं तर त्या बिचाऱ्याला तर त्याच्याच कंपनीतून हाकलून लावलं असतं तिने. पण तिने तो विषय काढताच अग्नेय काहीसा गंभीर झाला. मी मी एट डेजसाठी आउट ऑफ कंट्री चाललोय. इथे अग्नेयने सांगायला उशीर की तिथे सियाच्या हृदयात तीव्र कळ आली आणि तिच्याही न कळत तिचे डोळे भरून आले. त्याने ह्या क्षणी तिला सोडून कुठेच जाऊ नये असं वाटत होतं तिला. ती तर त्याला सुदेशबद्दल सांगायला आलेली, पण इथे त्यानेच असा काय बॉम्ब फोडलेला की तिचे शब्द घशातच राहिले. तो आठ दिवस नाही या विचारानेच तिचं अंग भीतीने थरथरून उठलं. त्याच्या फक्त जवळ असण्यानेच ती इतकी सिक्युअर फील करायची, मग तो जवळ नसल्यावर तिची काय हालत होणार होती. Now now you are happy ना? निदान आत्ता पुढचे एट डेज तरी तुला छळायला मी इथे नाही आहे. अग्नेय मागे फिरून तिला बोलणार तोच तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याला धस्सच झालं.
सिया, तो पुढे होऊन तिला काही विचारणार की तिला जास्तच रडू आलं आणि न राहून पुढे होऊन तिनेच त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या या अनपेक्षित मिठीची आत्ता त्याला जणू सवयच झालेली. त्यामुळेच आत्ताही तिने मिठी मारताच त्याच्या ओठांवर स्माईल आली. पण ती का रडतीये हे मात्र त्याला अजून उमगलं नाही. अहो, तिचा भिजलेला आवाज बघून आता त्याचाही कंठ ओलावला. अहो, न नका ना जाऊ. ती रडत त्याच्या मिठीत अजूनच शिरली, पण तो मात्र तिचा ऐकून तसाच टीप झालेला. ती ती त्याच्यासाठी रडत होती. ही त्याच्यासाठी जगातली सर्वात सुखावणारी गोष्ट होती. न व्यक्त होताही व्यक्त झालेलं तिचा हे वेडं प्रेम बघून त्याला प्रयत्न करूनही त्याच्या डोळ्यातलं पाणी अडवताच आलं नाही. या त्याच्या कोंबडीच्या पिल्लाने त्याच्यासारख्या भल्या मोठ्या पाषाणालाही पाजर फोडलेला. जाना, can I hug you too? तो तिला किती नजाकतने जपत होता. ती मिठीत येऊनही तिलाच मिठीत घेण्यासाठी तिचीच परमिशन मागत होता तो. त्याच्या या कृतीवर तिला आणखीनच भरून आलं. तिच्या भावनांचा त्याला इतका विचार करताना बघून तिने उत्तराखेरीज त्याचे हात पकडून तिच्या भोवती गुंफले. तसं त्याने तिला घट्ट त्याच्या मिठीत सामावून घेत त्याचे डोळे मिटले. सध्या त्या दोघांना ही त्यांची हक्काची पहिली वाहिली मिठी फक्त अनुभवायची होती. शब्दांपेक्षाही त्यांच्या हृदयाची धडधड आणि हा हक्काचा पहिला स्पर्शच खूप काही सांगून जात होता. जर मी बाहेर जातो म्हटल्यावर अशी सरप्राईज हग मिळणार असेल तर मी रोज बाहेर जायला तयार आहे. तिच्या शरीराची हलकी कंपनही त्याला प्रकर्षाने जाणवली. म्हणजे ती तिचं रडू किती अडवतीये हे कळत होतं त्याला. म्हणून तो तिला हळूच डिवचत बोलला, कारण त्याचं हे पाखरू गुरगुरतानाच शोभून दिसायचं. पण त्याच्या डिवचण्यावर तिला तिची चूक कळताच ती पटकन त्याच्यापासून बाजूला होणार. तोच त्याची तिच्या भोवतीची पकड घट्ट झाली. त्याच्या त्या भारगस्त मिठीत एका नाजूक रोपट्यासारखी बंदिस्त झालेली ती. अ- अहो, तो सोडत नाही बघून तिने घाबरून मान वर करून हळूच त्याच्याकडे बघितलं.
तसे तिचे त्याला वेड लावणारे ते मोठे मोठे हिरनयन पूर्ण लाल झालेले दिसले त्याला. ते बघून त्याला अगदीच कसं तरीच झालं. पण पुढच्या क्षणी तिच्या पापुद्र्यांवर चढलेली सूज बघून त्याच्या कपाळावर आट्या पडल्या. जाना, आर you cried? त्याने तिच्या कोमेजलेल्या चेहऱ्यावर खूप बारकाईने रोखून बघत विचारलं. तशी इथे सिया मनातच गडबडली. काही न सांगताही त्याने तिच्या डोळ्यातलं पाणी बघितलेलं. नाही, मी मी का रडू? सिया कधीच रडत नसते. घ्या, हे ही मॅडम रडतच सांगत आहेत. तिने नजर चोरत इकडे तिकडे बघत नकळतपणे त्याच्या छातीवर हात विसावले. तसा इथे अग्नेयने दीर्घ श्वास सोडला. तिच्या त्या नाजूक हातांच्या स्पर्शानेच त्याच्या सर्वांगात एक वेगळीच एनर्जी संचारल्यासारखी वाटली त्याला. Look at me. ती खोटं बोलतीये हे त्याला सपसेल कळत असल्याने त्याला तिचा रागच आला, कारण त्याला खोटं सहनच व्हायचं नाही. त्यात प्रत्येक वेळी तिची ही चुप्पी त्याला जास्त त्रास देत होती. मान्य, त्यांचं नातं अजून कबूल झालं नव्हतं, पण त्याने तिचा हात पकडल्यावर त्या कबुलीची त्याला गरजही वाटत नव्हती. त्याच्यासाठी तर ती फक्त त्याची होती, फक्त आणि फक्त त्याची. अहो, तुम्ही तुम्ही आधी सोडा ना मला. त्याच्या मिठीत आणि त्याच्या त्या बेधुंद करणाऱ्या स्पर्शात सियाला खूपच अवघडून आलं. तो आठ दिवसांसाठी चाललाय या कल्पनेनेच तिचं हृदय आधीच अस्वस्थ झालेलं. त्यात सुदेशचा विषय तिला बेचैन करत होता. नक्की सोडू? त्याने एकदम तिच्या चेहऱ्याजवळ चेहरा नेत हळू आवाजात विचारताच सियाच्या अंगावर सरसरून काटा आला. त्याचा हा मधाळ आवाज तिच्या पोटात अक्षरशः गोळा आणून गेलेला. तसं सियाने गडबडून खाली मान झुकवत फक्त होकारार्थी मान हलवली. जाना, थिंक अगेन हा, कारण अग्नेयने एकदा कोणाला सोडलं तर तो त्या व्यक्तीला परत कधीच पकडत नाही. ती व्यक्ती मग माझ्या लाईफमध्ये एक्झिस्टच करत नाही. त्याच्या या बोलण्यावर इथे सियाचं सर्वांग थरकापून गेलं आणि तिची त्याच्या शर्टवरची पकड आपोआप घट्ट झाली.
तिने अविश्वासाने भीत भीतच नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं, पण साहेबांना एक्सप्रेशन देताच कुठे यायचे. त्याचा निर्विकार चेहरा बघून इथे सियाच्या काळजात अजूनच धस्स झालं आणि तो तो आपल्यावर प्रेम करत नाही या विचारावर तिचं मन येऊन पोहोचलं. आता मग काय, तिच्या त्या दुखावलेल्या मनाचा पूर तिच्या डोळ्यात उतरला. ते बघून इथे अग्नेय तिला बघतच राहिला. जाणा तो तो अलगद तिचा तो ओथंबणारा ठेंब पुसत तिच्या डोळ्यात बघतो, ज्या डोळ्यातल्या पाण्यातही आता फक्त त्याचंच प्रतिबिंब दिसत होतं. तो तिला मस्करीत बोलत होता, पण सध्या तिच्या मनाची अवस्था अशी होती की ती त्याची प्रत्येक गोष्ट सिरियस घेत स्वतःसोबत रिलेट करत होती. Why why are you crying बाबा? त्याला कळतच नव्हतं नेमकं तिच्या मनात चाललं काय आहे. तुम्ही तुम्ही किती किती वाईट आहात, स्वतःच मला रडवत आहात आणि मग स्वतःच विचारतही आहात का का असं वागताय? तू तुम्हाला मी नको आहे ना? तुम्हाला मला सोडायचं आहे ना? हा प्रश्न विचारतानाही तिच्या हृदयाला किती त्या वेदना झाल्या. पण तो तर तिच्या प्रश्नांपेक्षाही जास्त तिच्या त्या निरागस रूपात हरवलेला. त्या मोठ्या मोठ्या डोळ्यातून ओथंबणारा तो अफाट समुद्र, लाले लाल झालेले ते त्या इवलूशा नाकाचं टोक आणि इतकं गोड रडताना हळूच बाहेर डोकावणारा तिचा तो खालचा ओठ. उफ, कोणी इतकं वेडावून सोडत असेल तर त्याने कसं बरं अडवायचं स्वतःला? आधीच ती आयुष्यात आल्यापासून एकदाही तो कोणत्या मुलीच्या जवळही गेला नव्हता आणि आता त्याला तिच्याशिवाय कोणी नकोही होतं. तिला बघून त्याला शरीराची नाही पण मनाची भूक नक्कीच लागत होती. जाना, जर मला तुला सोडायचं असतं तर मी पकडलंच नसतं ना. त्याने तिच्या भिजलेल्या डोळ्यात बघतच स्वतःच्या भावना आवरत बोटाने अलगद तिचा खालचा ओठ वर केला. तशी सिया त्याला बघतच राहिली. त्याच्या कृतीवर उसळून निघणारं तिचं शरीर त्याच्या शब्दांवर मात्र सुन्न पडलेलं. म- म्हणजे तिला त्याच्या बोलण्याचा पुसटसा अर्थ समजताच तिचं हृदय कैक पटीने धडधडू लागलं. पण जोपर्यंत तो नीट उलगडून सांगणार नाही तोपर्यंत या वेडीला कसं कळणार होतं ना?
ते म्हणजेच उत्तर मी रिटर्न आल्यावर देईन. But first tell me, why was you cried today? जाना, असं काही आहे का जे मला माहीत पाहिजे? तिच्या डोळ्यातली त्याच्या उत्तराची ओढ त्याला स्पष्ट दिसत असली तर याआधी तिच्या रडण्याचं कारण हवे होतं त्याला, कारण तिच्याबाबतची छोट्या छोटी गोष्ट त्याला खूप खोलवर मॅटर करत होती. पण त्याने परत तोच प्रश्न विचारल्यावर त्याला आता सगळं सांगून टाकू असं सियाच्या मनात येऊन गेलं. ते मी म्हणजे मला तो, सिया हिम्मत करून त्याला सुदेशबद्दल सांगायला जाणार तोच अग्नेयचा फोन वाजला आणि इथे अग्नेयने मनातच दात चावले. त्याने एका हाताने सियाला मिठीत पकडूनच दुसऱ्या हाताने फोन कानाला लावला. हम्म, फाय मिनिट्स. पलीकडून रॉकीने रिमाइंड देताच इथे अग्नेयचं मन परत नाराज झालं आणि त्याने त्याच नाराजीत फोन ठेवत सियाकडे बघितलं. अजूनही त्याच्या मिठीत त्याच्या छातीवर हात ठेवून होती त्याची वेडू. जाना, तू काहीतरी सांगत होतीस का कुणास? पण तिचं ऐकणं त्याला खूप महत्वाचं वाटलं. मग भलेही त्याला उशीर झाला तरी त्याला फरक पडणार नव्हता. अहो तुम्ही तुम्ही जा, तुम्हाला उशीर होतोय ना, आपण तुम्ही आल्यावर बोलू. त्याला जावं लागतंय ह्या विचारात सियाला परत भरून आलं. उगाच तिच्या डोळ्यातलं पाणी त्याला दिसू नये या विचाराने तिने लगेच नजर फिरवली. पण मॅडमने अश्रू लपवले तरी त्याला कळणार नव्हतं का? तिचा भिजलेला आवाज त्याला तिच्या मनाची हालत ओरडून ओरडून सांगून गेला. त्याची अवस्थाही काही वेगळी नव्हती. तिला सोडून जायला का कुणास त्याचं मन अजिबात तयार होत नव्हतं. नो, तू फर्स्ट सांग, तू काय बोलत होती? अग्नेय तर ती गोष्ट पकडूनच बसलेला. जणू तिच्या रडण्याचं कारण समजणं ह्याच्या जीवन मरणाचा प्रश्न झालेला. पण त्याला कामासाठी बाहेर जाता जाता तिला उगाच टेन्शन द्यायचं नसल्याने तिने आता शांत राहणंच पसंत केलं. अहो, मी बोलली ना, आल्यावर बोलू. आता ते इतकं महत्वाचं नाही आणि तुमच्या काही कामाचंही नाही. सिया तिचा कंठ आवरत कशी बशी त्याची समजूत काढते.
ओके, मी लवकर यायचा प्रयत्न करेन, तोपर्यंत स्वतःची काळजी घे. अग्नेय त्याच्या हृदयावर असणाऱ्या तिच्या हाताला दाबत जड मनाने सांगून मागे होणार तोच त्याच्या गळ्याला ओढ बसली. त्याने वळून मागे बघितलं तर त्याच्या पिल्लाने त्याचा टाय पकडला होता आणि ओठ दुमडून आत्ताही त्याच्याकडे डबडबलेल्या डोळ्यांनी बघत होती. ह्या क्षणी त्याच्या या निरागस आणि गोड पाखराला बघून त्या राक्षसालाही गहिवरून आलं आणि त्याने आवेशाने तिचा हात पकडून तिला घट्ट अगदी मिठीत घेतलं. का कुणास, पण आता त्याचं मनच नाही तर त्याचं डोकंही त्याला तिला सोडून जायची परवानगी देत नव्हतं. सिया तर त्याच्या मिठीत येताच मुसमुसू लागली. तो हवे होता तिला, त्याच्याशिवाय एका क्षणाचीही दुरी तिला सहन होत नव्हती. जाना, तू अशी रडत राहिलीस तर कसा जाऊ मी? आज फर्स्ट टाइम मला बाहेर जाताना इतका त्रास होतोय आणि हा त्रास फक्त तुझ्यामुळे होतोय जाना, just because of you. Please don't cry, नाही तर तुला सोडून जाणं माझ्यासाठीही खूप अवघड होईल. अग्नेय तिला गच्च मिठीत कवटाळत त्याच्या भावनांना आवरत जड आवाजात बोलला, तुम्ही तुम्ही लवकर याल ना? सियाने त्याच्या मानेत चेहरा घुसळत रडतच त्याच्या मानेभोवतीची तिच्या त्या नाजूक हातांची गुंफण घट्ट केली. तसं इथे अग्नेयच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. तिची ही हालत काही वेगळी नाही बघून अग्नेयचीही तिच्या कमरेभोवतीची पकड घट्ट झाली. आता तर मी नक्कीच लवकर येईन, I promise. अग्नेयने तिच्या त्या गोंडस रूपाला ओंजळीत घेत तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवले आणि तो वळूनही न बघता तडक बाहेर पडला. अजून तिच्या मोहात अडकला असता तर त्याला तिथून निघणं शक्यच झालं नसतं, कारण आज तो पहिल्यांदा इतका कमजोर पडलेला की त्याला तिला ते दाखवायचंही नव्हतं. पण तो जाताच इथे सियाचे दुःखाचे अश्रू आनंदात बदलले, कारण न कळत का असेना पण दोघांनीही एकमेकांना प्रेमाची कबुली दिली होती. अहो, आता तर ही सिया फक्त तुमचीच होणार, नाही तर कोणाचीच नाही.
सिया आनंदाने त्याच्या केबिन बाहेर पडली. आज घरी येताना तिच्या चेहऱ्यावर न मावणारा आनंद होता. घरी जाऊन सुरेखालाही ती सगळं काही सांगणार होती. आता तो असताना तिला कोणतंच टेन्शन नव्हतं. ती तिच्या विचारात कधी तिच्या घराजवळ आली तिचं तिलाच समजलं नाही. पण घराचं लोटलेलं दार बघून तिला आश्चर्यच वाटलं. अरे, ह्या टाइमला दार कधीच असं बंद नसतं. आई आली नाही का अजून? सिया मनात बडबडत दार ढकलून आत पाऊल ठेवणार तोच आई. सियाची आर्त किंकाळी बाहेर पडली. आता पुढे काय झालं असेल ह्याचा अंदाजा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, आजचा फक्त आणि फक्त अग्नेय आणि सियाचा हा लवी डवी भाग कसा वाटला हे पण कळवा. आणि आवडला असेल तर नक्कीच भरभरून लाईक करा आणि खूप लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा, कारण आता सिया आणि अग्नेयची प्रेमाची गाथा खूप सुंदररित्या रचली जाणार आहे.